मेरी अधूरी कहानी, लो दास्तां बन।
मित्रांनो नमस्कार. आम्ही जनरली जर शूटला कंटिन्यू येत असतो. हा मागे मनपा ब्रिज आहे आणि त्याच्या समोरचा हा नदी तळपत्रातला एरिया आहे. तर हा एरिया खूप जास्त घाण असायचा, इथं येऊ शकत नव्हतं अक्षरशः. म्हणजे जरी आलो तरी असा नाकावरती रुमाल ठेवून यावं लागलं, इतकी खराब कंडिशन होती. पण पुणे महानगरपालिकेच्या व- वतीने किंवा हे काका जे एफर्ट्स घेत आहेत, तुम्ही काका कधीपासून करताय हे?
आता झाले मला सव्वीस वर्ष.
सव्वीस वर्ष. पण हे आता रिसेंटली खूप स्वच्छ दिसायला लागले, पहिले इथे येऊ पण शकत नव्हतो आपण.
हो हो. आणि कॉलेजची पोरं यायची ना, इकडून पार एंडपर्यंत सगळं साफ करत यायचे.
हा. तर मित्रांनो, काकांनी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या मुला मुलींनी कॉलेजचे जे आहेत त्यांनी कॅम्पेन पण घेतले होते, स्टार्ट टू एंड सगळं साफसफाई करत आले होते. तर ही खूप छान गोष्ट वाटली आपल्या पुण्यामध्ये की ज्या ठिकाणी मेन चौक आहे त्या ठिकाणी रस्ते असे स्वच्छ दिसायला लागलेत. काका, तुम्ही खूप छान काम करताय, अं, आम्हाला खूप तुमचा अभिमान आहे की तुम्ही अशी कामं करताय.
हम्म. हो हो.
तर मित्रांनो, जेव्हा असे व्यक्ती भेटतील तुम्हाला, तुम्ही त्यांना एकदा भेटा, त्यांच्यावर चहा पाणी नक्की करा, त्याद्वारे द्वारे त्यांना अजून प्रेरणा मिळेल अशा कामांसाठी. काका, तुम्हाला थोडं आमच्याकडनं बक्षीस.
नाही, राहून द्या. हो, नाही नाही.
अहो धरा, तुम्हाला तुम्ही नाही म्हणलं कसं व्हायचं, घ्या.
हा. हम्म.
तेव्हा तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे की काका हे कचरेवाले नाही आहेत, काका कचरे काढणार आहेत आणि आपण कचऱ्यावाले लोक खरे, आपण जो कचरा करतो. पण काका तुम्ही खूप छान काम करताय, असंच काम करत राहा.
हम्म.
धन्यवाद.
हा हा हा.